तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान, सुंदर आणि अप्रतिम असं कलेक्शन दाखवणार आहे, जे कलेक्शन ठेवताच बरोबर विकलं जाणार आहे आणि खूप छान असं कलेक्शन, सर्वांना आवडणारं कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कलमकारी प्रिंटमध्ये, प्युअर डोला सिल्कच्या फॅब्रिकमध्ये कलमकारीची प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. आता थोडं मी तुम्हाला कलमकारी प्रिंट बद्दल सांगू इच्छिते की कलमकारी प्रिंट काय असते. कलमकारी, कलम म्हणजे पेन, ठीक आहे ना, कारण की जुन्या काळामध्ये पारंपरिक पद्धतीने जे कलमकारी प्रिंट केली जायची ती हाताने पूर्ण रेखीव काम केलं जायचं, हाताने पूर्णपणे जे आहे रंगरंगोटी केली जायची आणि त्या पद्धतीने ती प्रिंट काढली जायची. आता हाताने ही पूर्णपणे प्रिंट काढली जात होती तर ती पूर्ण ट्रेडिशनल पद्धतीने तिला जे आहे फील यायचं. परंतु आजच्या काळामध्ये ट्रेडिशनली या साड्या ज्या आहेत त्या आपण बनवतो, परंतु हँडमेड हँड प्रिंटेड नाही, पण हे मिल प्रिंट एडिशन मध्ये तुम्हाला साड्या मिळतात. दोन्ही साईडला सेम तुम्हाला प्रिंट दिसणार आहे आणि खूप छान पद्धतीने ह्या साड्या आपण बनवलेल्या आहे. आता कलमकारीचा अर्थ जसं मी तुम्हाला सांगितलं, कलम म्हणजे पेन आणि कारी म्हणजे कला, तर जी हाताने हस्तकला केली जायची त्याला आपण कलमकारी प्रिंट म्हणतो. तर हीच प्रिंट आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बेसिकली ट्रेडिशनल पद्धतीने यामध्ये फुलं, वेली अशा पद्धतीने जे आहे कलमकारी प्रिंट केली जायची, त्या पद्धतीच्या आज साड्या तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघू शकता खूप छान छान सुंदर सुंदर तुम्हाला मस्त डिझाईन पॅटर्न मिळणार आहे आणि सर्व साड्यांमध्ये कलर ऑप्शन सुद्धा खूप छान छान असे मिळून जाणार आहे. बघू शकता इथे तुम्हाला जे आहे थोडं डार्क कलरच्या चार्टमध्ये ही प्रिंट मिळते आणि यामध्ये दोन्ही साईडला तुम्हाला अशी मस्त छान जेकार्डची बॉर्डर मिळते. दोन्ही साईडला कॉन्ट्रास्टच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे. आता ही गोष्ट जी आहे सर्व साड्यांमध्ये कॉमन आहे. बघू शकतात की प्रिंट तुम्हाला वेगवेगळी मिळणार आहे आणि कलर ऑप्शन सुद्धा खूप छान छान मिळत आहे आणि दोन्ही साईडला जे आहे बॉर्डर मिळणार आहे कॉन्ट्रास्टच्या कलर कॉम्बिनेशन सोबत. तर ह्या साड्या ज्या आहेत तुम्ही सुद्धा मागवू शकतात, घर बसले सुद्धा ऑर्डर करू शकतात, कारण की आता सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामुळे लोक जास्त घराच्या बाहेर निघत नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल की घर बसल्या मी साड्या मागवल्या पाहिजे, तर तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकतात. आता स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही या साड्यांचे स्क्रीनशॉट सुद्धा शेअर करू शकतात आणि तशा पद्धतीने ऑर्डर देऊ शकतात. तुम्हाला असं वाटत असेल की व्हिडिओ कॉलच्या थ्रू आपण कलेक्शन जे आहे सिलेक्शन केलं पाहिजे, तर व्हिडिओ कॉलच्या थ्रू सुद्धा तुम्ही सर्व काही मागवू शकता. आता व्हिडिओ कॉल एकदम अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ कॉलमध्ये सर्व काही तुम्हाला जे आहे तेच दिसणार आहे आणि तुम्ही लाईव्ह बघताय असं तुम्हाला फील येणार आहे, तर व्हिडिओ कॉल सुद्धा डेफिनेटली तुम्ही करू शकता. आता लाईव्ह व्हिजिट जर करायची असेल तर त्यासाठी सुद्धा मस्त छान ऑप्शन आहे, तुम्ही इथे येऊ शकता आणि सर्व काही पारखून निरखून परचेस करू शकता. इथे तुम्ही तुम्ही आल्यानंतर तुम्हाला बसवलं जाईल आणि तुम्हाला जे काही आवडणार आहे ते कलेक्शन दाखवलं जाईल. मग तुम्ही जे आहे पारंपरिक पद्धतीने सर्व काही कलेक्शन हाताने टच आणि फील करून परचेस करू शकतात. कारण की इथे आल्यानंतर तुम्ही जेव्हा फील घेतात ना की कापड कसं आहे, क्वालिटी कशी आहे, तेव्हा तुम्हाला एकदम समाधान होतं आणि एकदम मनसोक्त पद्धतीने तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आता Address सांगते, Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर तुम्ही इथे कधीही व्हिजिट करू शकता. पिकअप आणि ड्रॉपची सुद्धा तुम्हाला सुविधा मिळणार आहे. तर त्यामुळे कधीही येण्याचा प्लान असेल तर तुम्ही आठ दिवस आधी सुद्धा सांगू शकतात की मी येणार आहे, तर तुमच्यासाठी ती फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल होणार आहे. आणि जर अचानक सुद्धा तुम्ही कॉल केला तरी सुद्धा तुम्हाला फॅसिलिटी मिळणार आहे. तर आता आम्ही बोलत होते कलेक्शन बद्दल. तर कलेक्शनची आपल्याकडे कोणत्याच प्रकारची कमी नाहीये, आपल्याकडे भरमसाठ तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा इथे लाईव्ह व्हिजिट एकदा नक्कीच केली पाहिजे. बघू शकतात खूप छान छान तुम्हाला कलर कॉम्बिनेशन सुद्धा अवेलेबल होणार आहेत आणि खूप छान पद्धतीने तुम्हाला या साड्या मिळत आहेत आणि फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आता फॅक्टरी रेटमध्ये हे कलेक्शन परचेस करण्याकरता तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता, कारण की Apple Lifestyle ही एक अशी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ज्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन जे बाराही महिने विकलं जातं, त्या व्यतिरिक्त तुम्हाला हेवी एक्सक्लुझिव्ह साड्या सुद्धा मिळतात आणि विविंगच्या साड्या सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत इथे व्हिजिट केलेलं नसेल तर एकदा तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता आणि सर्व काही कलेक्शन परचेस करू शकता. तर आता हे बघू शकता तुम्हाला या व्यतिरिक्त सुद्धा या सुद्धा साड्या मिळतात की ज्यामध्ये तुम्हाला अजून अजून अधिक व्हरायटी बघायला मिळेल आणि प्रिंट सुद्धा बघू शकतात, खूप छान तुम्हाला प्रिंट मिळून जाणार आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. तुमचं बुटीक असेल, शोरूम असेल किंवा तुम्हाला घरून व्यापार सुरू करायचा असेल, घर बसल्या सुद्धा साड्यांचा बिझनेस होऊ शकतो. अगदी आरामात तुम्ही घर बसल्या सुद्धा साड्यांचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. परंतु आता थोडा मान्सूनचा टाइम आहे, तर पुढच्या महिन्यामध्ये जे आहे जुलै दहा ते पंधरा तारखेनंतर तुम्ही तुमचा कपड्यांचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल मला साड्यांचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, तर आता ती योग्य वेळ नाहीये, कारण की फेस्टिवलचा जो टाइम असतो ना तो कधी स्टार्ट होतो रक्षाबंधनपासून. तर तुम्ही आहे जुलै महिन्यामध्ये तुम्ही तुमचा साड्यांचा व्यवसाय सुरू करू शकतात आणि जुलै महिन्यापासूनच पुढे अपकमिंग सीझनमध्ये सगळे फेस्टिवल येत असतात. रक्षाबंधन झाल्यानंतर दिवाळी, दसरा वगैरे, नवरात्र सर्व फेस्टिवल जे आहेत ते पुढे अपकमिंग सीझनमध्ये येत असतात. तुम्ही आपल्यासोबत जोडून हमखास हे सर्व कलेक्शन घेऊन जाऊ शकता, इथे लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा आणि घर बसल्या सुद्धा मागवू शकता. तर आता आपण बोलत होतो कलेक्शन बद्दल, मी फॅक्टरीची सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. परंतु मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की येणाऱ्या काळामध्ये अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला अस्सल मराठमोळं टेस्ट बघायला मिळणार आहे. ते कलेक्शन आपल्याकडे फॅक्टरीमध्ये आता बनलेलं आहे, ते येणाऱ्या व्हिडिओ व्हिडिओजमध्ये ते कलेक्शन आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत आणि आता त्याची लॉन्चिंग सुरू आहे. तर ते कलेक्शन बघण्याकरता आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवनवीन व्हिडिओचे अपडेट सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला मिळणार आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय Maharashtra. Thank you so much.